लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. टायगर दादा म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद लाईक केलं त्याबद्दल. जेवण झालं का दादा आपलं? आणि विनताई म्हणतात दादा नमस्कार. नमस्कार ताई. आणि विनताई म्हणतात टायगर दादा नमस्कार. अस्मिताताई आलेले आहेत. अस्मिताताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. अस्मिताताई म्हणतात हॅलो दादा नमस्कार. नमस्कार. आणि अस्मिताताई जेवण झालं का आपलं? लाईव्हमध्ये खूप स्वागत आहे. आणि अस्मिताताई म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद. टायगर दादा म्हणतात टायगर दादा म्हणतात मम्मी नमस्कार. तर टायगर दादा ते त्यांचं नाव आहे विनाताई, विनाताई विनाताई नाव आहे. आणि शीतलताई म्हणतात नमस्कार दादा. शीतलताई लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. आणि जेवण झालं का ताई आपलं? आणि विनाताई म्हणतात लाईव्हचा आवाज नाही येत दादा.
लाईव्हचा आवाज येतो का? कमेंट करा. अस्मिताताई म्हणतात, वीणाताई, टायगर दादा नमस्कार. शीतलताई म्हणतात लाईक डन. अस्मिताताई म्हणतात शीतलताई नमस्कार. आणि वीणाताई म्हणतात शीतलताई नमस्कार. आणि ममताताई म्हणतात नमस्कार दादासाहेब. ममताताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. जेवण झालं का ताई आपलं? आणि राणीताई म्हणतात हॅलो. हॅलो राणीताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि जेवण झालं का ताई आपलं? आणि वैभव दादा आलेले आहेत. वैभव दादा, लाईव्हमध्ये खूप स्वागत आहे आपलं. आणि वैभव दादा म्हणतात हाय हाय चिमणी दादा. वैभव दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि अस्मिता ते म्हणतात हो, आवाज येतोय, धन्यवाद सर्वांचे. आणि ममता ते म्हणतात नमस्कार टायगर दादा. आणि वैभव दादा म्हणतात 4 नंबर लाईक डन चिमणी दादा, धन्यवाद वैभव दादा. आणि शीतलताई म्हणतात, अस्मिताताई, वीणाताई, राणीताई सर्वांना नमस्कार. आणि वैभव दादा म्हणतात हाय रॉकी भाऊ. रॉकी भाऊ म्हण आणि रॉकी दादा म्हणतात 4 नंबर लाईक डन केलं, धन्यवाद रॉकी दादा. रॉकी दादा म्हणतात अनुप दादा. रॉकी दादा, जेवण झालं का आपल्या? लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि वैभव दादा म्हणतात दाजी कुठे? ममता, ममता मॅम. आणि ममता ते आपण लाईक केलं त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि वैभव दादा म्हणतात हाय ममता मॅम. आणि अस्मिता ते म्हणतात ममता ताई वोट करा मला. तर ममता ते आपण अस्मिता ताईंना सपोर्ट करा. आणि ममता ते म्हणतात नमस्कार वैभव दादा. आणि रॉकी दादा म्हणतात जयेश भावा लव you. आणि विना ते म्हणतात दादा असू द्या, असू द्या, मम्मा बोललं तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि वैभव दादा म्हणतात लव you to Rocky भावा, ओळखला का? आणि ममता ते म्हणतात नमस्कार अस्मिता ताई. राणी ते म्हणतात लाईक डन. आणि विना ते म्हणतात येतो आवाज. आणि अस्मिता ते म्हणतात सगळ्यांनी वोट करा मला, रिटर्न करेल. आणि वैभव दादा म्हणतात जेवण झालं का सगळ्यांचं? आणि टायगर दादा म्हणतात माझी कमेंट दिसत नाही वाटतं. दिसते दादा, आपली कमेंट वाचली ना.
टायगर दादा, आपण लाईक डन केली, ही आपली कमेंट मी वाचलेली आहे. आणि रॉकी दादा म्हणतात, ममता वहिनी, भूपेश भाऊ झोपला काय? आणि मम्मा व्लॉग म्हणतात, राणीताई नमस्कार. मराठी अस्मिता म्हणतात, आज अनुप दादाचा बर्थडे आहे, सगळ्यांनी विश करा. आणि ममता ताई म्हणतात, टायगर दादा जेवण झालं का? आणि वैभव दादा म्हणतात, जेवण झालं ममता मॅम. आणि वीणा ताई म्हणतात, अस्मिता ताई नमस्कार. आणि अस्मिता ताई म्हणतात, wish you very very happy birthday Anup दादा. धन्यवाद अस्मिता ताई. आणि वीणाताई म्हणतात, ममता ताई नमस्कार. वैभव दादा म्हणतात, आणि वैभव दादा म्हणतात, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा चिमणी दादा. धन्यवाद वैभव दादा. रंगनाथ दादा म्हणतात, नमस्कार दादा. रंगनाथ दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. जेवण झालं का आपलं? आणि शीतलताई म्हणतात, हॅपी बर्थडे. धन्यवाद शीतलताई. ममताताई म्हणतात, हो रॉकी दादा झोपलेत ते. आणि वैभव दादा म्हणतात, मराठी ताई सब करतो तुम्हाला. आणि टायगर दादा ऑन आहेत. टायगर दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. टायगर दादा, कसे आहात आपण? जेवण झालं का दादा आपलं? आणि रंगनाथ दादा म्हणतात, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद रंगनाथ दादा. आणि विनाताई म्हणतात, वैभव दादा नमस्कार. शीतलताई म्हणतात, हॅपी बर्थडे अनुप दादा. धन्यवाद शीतलताई. आणि रॉकी दादा म्हणतात, जयेश भावा ओळखलं ना? आणि ममताताई म्हणतात, काय झालं टायगर दादा? वैभव दादा म्हणतात, हाय हाय मम्मा ब्लॉग. रंगनाथ दादा म्हणतात, शीतलताई राधे राधे. उषाताई म्हणतात, अनुप दादा, अनुप दा. आणि टायगर दादा म्हणतात, मला राग यायला आहे, कमेंट वाचत नाही. टायगर दादा म्हणतात, मला राग यायला आहे, कमेंट वाचत नाही. दादा, मी आपली कमेंट वाचत आहे. टायगर दादा, जेवण झालं का आपलं? आणि शीतलताई म्हणतात, राधे राधे रंगनाथ दादा. उषाताई म्हणतात, लाईक लाईक. आणि रॉकीदा म्हणतात, सख्खी बहीण हाय. टायगर दादा, रागवू नका, आपण आपली कमेंट मी वाचली आहे. आणि वैभव दादा म्हणतात, रॉकी भावा आहे कुठे? आणि आणि विनाताई म्हणतात, टायगर दादा.
विनाताई म्हणतात, टायगर दादा अपसेट का आहेत? उषाताई म्हणतात हाय. अस्मिताताई म्हणतात श्री स्वामी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. रंगनाथ म्हणतात सर्वांना नमस्कार. वैभव दादा म्हणतात रॉकी भावा लिंक दे तुझ्या चॅनलची. आणि ब्रिजेशजी म्हणतात हॅलो अनुभाई. ममताताई म्हणतात हाय उषाताई. विनाताई म्हणतात उषाताई नमस्कार. ब्रिजेशजी म्हणतात लाईक. ब्रिज म्हणतात मी भारती हो, ठीक आहे. रंगनाथ दादा, अस्मिताताई नमस्कार. वैभव दादा माझे जेवण 12ला भावा. आणि टायगर दादा, टायगर दादा काय झालं, जेवण झालं का दादा आपलं? आणि लाईव्हमध्ये खूप स्वागत आहे टायगर दादा. आणि ब्रिजेश भाई म्हणतात कैसे हो? टायगर दादा काय झालं रागवायला? टायगर दादा रागवू नका आपण. आणि ममता ताई विचार करतात. आणि रॉकी दादा म्हणतात वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा अनुप दादा. टायगर दादा काय झालं आज आपल्याला? टायगर दादा आपण नेहमी आनंदित राहावा. आणि ब्रिजेश भाई म्हणतात खाना हुआ आपका. आणि विनाताई म्हणतात रंगनाथ दादा नमस्कार. वैभव दादा म्हणतात ममताताई, ममताताई चष्मा देऊ का? आणि रंगनाथ दादा ऑन आहेत. वैभव दादा म्हणतात, रंगनाथ दादा म्हणतात रंगनाथ दादा ऑन आहेत. वैभव दादा ऑन आहेत. ममताताई म्हणतात हॅपी बर्थडे. धन्यवाद ममताताई, खूप खूप धन्यवाद. आणि विनाताई ऑन आहेत. उषाताई म्हणतात वाढदिवस आहे का? हो ताई, माझा आज वाढदिवस आहे. कम्युनिटी टाकली होती मी, आज वाढदिवस आहे माझा. आणि रंगनाथ दादा म्हणतात विनाताई नमस्कार. आणि रॉकीदा म्हणतात सख्खी बहीण, सख्खी बहीण. टायगर दादा बोला ना, कशाला रागवतात? टायगर दादा जाऊ नका आपण. स्वागत आहे लाईव्हमध्ये टायगर दादा, रागवू नका. आज आपण अपसेट का आहेत दादा आपण? बोला दादा. टायगर दादा काय झालं? टायगर दादा आपण बोला.
टायगर दादा, आपण रागवू नका, बोला. उषाताई म्हणतात वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा अनुप दादा. टायगर दादा, आपण अपसेट का आहात दादा? टायगर दादा, रागवू नका, बोला टायगर दादा. वैभव दादा म्हणतात चला bye all, all exact good night. वैभव दादा, खूप धन्यवाद.